तर पुरंदर तालुक्यातील सासवडमध्ये आचार्य अत्रे सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निर्धार मेळावा राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवारांच्या उपस्थितीत पार पडला. पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाषणात बोलताना सुनेत्रा पवारांकडून उपमुख्यमंत्री अजित पवारांचा नामोल्लेख मुख्यमंत्री असा झाला. आता मुख्यमंत्री म्हटल्यानंतर कार्यकर्त्यांनी टाळ्यांचा पाऊस पाडला. चूक लक्षात येताच त्यांनी ती चूक सावरली आणि सुनेत्रा पवारांनी पुन्हा दादांचा उल्लेख उपमुख्यमंत्री असा केला. आणि यासोबतच पुरंदरच्या जागेसाठी जी मागणी केली ती दादांपर्यंत पोहोचवणार असल्याचं सुनेत्रा पवारांनी म्हटलंय.
अजितदादांचा विश्वास त्यांनी आपल्या कार्यातून सार्थ ठरवला. पीडीसीसी प्रगतीचे नवे नवे टप्पे पार करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणूनही ते यशस्वीपणे आपली जबाबदारी नेहमीच पार पडत आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा आज इथे पार पाडत आहे. मुख्यमंत्री अजित उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपलं सारं आयुष्य महाराष्ट्राच्या विकासासाठी पणाला लावलेलं आपण सगळेजण पाहत आहोत.